श्री गुरुदेव दत्त दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माझ्या सज्जन मित्रांनो आणि माझ्या देवी स्वरूप माता भगिनींनो, येत्या 26 डिसेंबरला एक परमपावन परममंगल दिन, सर्व जीवासाठी परमपवित्र दिन, तो म्हणजे श्री दत्त जयंती. आणि दत्त भक्तासाठी तो एक महापर्व काळच होय. मागील युगामध्ये आसुरी शक्ती खूप वाढली होती, आसुरी शक्तींचा अत्याचार खूप वाढला. त्यावेळेस साक्षात नारायणांनी, साक्षात भगवंतांनी दत्तप्रभूच्या रूपाने ते या भूतलावर अवतरित झाले. तो दिन जो हिंदू चंद्रमाह मार्गशीर्ष पौर्णिमा मृग नक्षत्र या दिनी भगवंत श्री गुरुदत्त या रूपाने अवतरित झाले आणि सर्व असुरांचा, राक्षसांचा नाश करून एक धर्माचीच त्यांनी स्थापना केली. तो परमपावन मंगल दिन म्हणून आपण श्री दत्त जयंती म्हणून आपण साजरी करीत असतो. सज्जन मित्रांनो, दत्तप्रभूचा एक सिद्धांत आहे, तो म्हणजे दत्तप्रभू तर या धर्तीवर हमेशा सक्रिय असतात, पण श्री दत्त जयंतीच्या दिवशी दत्तप्रभू हे 1000 गुणांनी या भूतलावर सक्रिय असतात, 1000 गुणांनी. म्हणून या दिनी, या श्री दत्त जयंती दिनी आपण जर दत्तप्रभूंची सेवा केली, त्यांचा पूजापाठ केला, त्यांचं अखंड नामस्मरण केलं, काही साधना केली, तर त्या साधनेचं फळ आपल्याला 1000 गुणांनी मिळत असतं आणि प्रभू जास्त आपल्यावर कृपा करीत असतो. एवढी श्रीदत्त जयंती हा जो दिवस आहे हा खूप परमपवित्र आणि जी आपण साधना करतो त्याचा अति प्रभावी फळ आपल्याला दत्तप्रभू देत असतात. म्हणून खूप महत्त्व आहे पूजेसाठी नामस्मरण, साधना या दिनी जर केली तर खूप महत्त्व आहे श्री दत्त जयंतीच्या दिवशी आपण जर केलं तर.
सज्जन मित्रांनो, माता भगिनींनो, श्री दत्त म्हणजे नेमकं काय? तर दत्त म्हणजे एक मी आत्मा आहे आणि प्रत्येकाचं अस्तित्व हे आत्मरूपाने आहे. आत्मरूपाने तो भगवंत आपल्यामध्ये स्थित आहे, परमात्मा रूपाने आपल्यामध्ये स्थित आहे. याची आपण जाण ठेवावी, याचा अनुभव आपण घ्यावा, हे मानावं. म्हणून कोणाशीही आपण प्रेमाने वागावं, कोणाला दुःख देऊ नये, मनाने कोणाचं वाईट चिंतू नका, वाणीने कोणालाही कठोर शब्द बोलून कोणाला दुखावू नका, शरीराने कोणाला दुःख देऊ नका, प्राणी मात्रावर दया करा, त्यांच्यावर प्रेम करा, त्यांची हत्या करू नका. कारण सर्वांमध्ये आपला दत्तप्रभू आहे. आत्मरूपाने सर्वांमध्ये दत्तप्रभू विराजमान आहे, याची जाण आपण हमेशा नित्य ठेवा. अशी जाण ठेवून आपण जर आचरण कराल, आपण वागाल, तर जी आपण साधना करतो, जी पूजापाठ करतो, त्याचं फळ हजार गुणांनी आपल्याला मिळत असतं. भगवंत साक्षात आपल्यावर कृपा करीत असतात, प्रसन्न होत असतात. हे हमेशा लक्षात असू द्यावं. माझ्या सज्जन मित्रांनो, माझ्या भक्तिमती मातांनो, श्री दत्त जयंतीच्या दिनी एक साधना आहे, ती साधना आपण अवश्य करा. आपल्या जीवनामध्ये चमत्कार होईल हे मी सत्य वचन सांगतो. दत्त जयंतीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी उठा, स्नान संध्या आटोपल्यानंतर दत्तप्रभूंच्या प्रतिमेचं पूजन करा, सुगंधी पुष्पांनी त्यांचा हार घाला, त्यांना अर्पण करा, सफेद फुले दत्तप्रभूंना अर्पण करा, एक श्रद्धेने करा. आणि हमेशा एक लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण सकाळी उठतो त्यावेळेस दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा 11 वेळेस याचा जप करा आणि श्री गुरुदेव दत्त म्हणून आपण या दिवसाचा प्रारंभ करा.
हे मात्र खूप लक्षात ठेवा, हे अति महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा आपण पूजा करणार, पूजा झाल्यानंतर आपण श्री गुरु चरित्राचा जो मेरुमणी आहे, जो 14वा अध्याय, आपण श्रद्धेने 14वा अध्याय याचे पठन करा, 14वा अध्यायाचा पाठ करा. आणि 14वा अध्यायाचा पाठ केल्यानंतर एक स्तोत्र आहे, प्रभावी स्तोत्र आहे, त्या स्तोत्राची आपण एक साधना आणि बीज मंत्राक्षरांची साधना आपण अवश्य करा. ते स्तोत्र कोणतं आहे? जगदूतपत्ती कर्ते च स्थिती संहार हेतवे भवपाश विमुक्ताय दत्तात्रेय नमस्तुते. जरा जन्म विनाशाय देहशुद्धिकराय च दिगंबर दयामूर्ते दत्तात्रेय नमस्तुते. हे त्या शक्तिशाली स्तोत्राचा प्रारंभ आहे. ते पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, ते आपण पूर्ण त्याचं वाचन करा. ह्या स्तोत्राचं पठण 108 वेळेस या स्तोत्राचं अवश्य पठण करा. 108 वेळेस म्हणजे एक माला. आणि या स्तोत्राचं पठण झाल्यानंतर आपण बीजाक्षर मंत्राची साधना करा. ती 1000 वेळेस आपल्याला तो बीजाक्षर मंत्र जपावा लागेल. तो म्हणजे ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. या बीजाक्षर मंत्राचा तुम्ही 1000 वेळेस जाप करा. म्हणजे 11 माला तुम्ही जाप करा. 11 माला म्हणजे 1080 वेळेस होतं. 11 माला तुम्ही त्याचा जाप करा. आणि हे आटोपल्यानंतर त्या दत्त प्रभूचं श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त याचं हमेशा तुम्ही नाम घ्या. ही साधना तुम्ही जर श्रद्धेने, पूर्ण श्रद्धेने जर केली आणि ही साधना तुम्ही काही शंका न करता निसंशयपणाने ही साधना तुम्ही करा, आपल्या जीवनामध्ये चमत्कार होईल. आपल्या मनामध्ये जी इच्छा आपण व्यक्त कराल ती इच्छा आपली अवश्य दत्तप्रभू पूर्ण करतील. कारण दत्त जयंतीच्या दिवशी 1000 गुणांनी आपल्याला फळ मिळत असतं. 1000 गुणांनी दत्तप्रभू सक्रिय असतात या पृथ्वी तलावावर. म्हणून ही साधना तुम्ही अवश्य करा. आपल्या जीवनामध्ये अवश्य चमत्कार घडेल. आपली जी इच्छा आहे ती पूर्ण होतील. काही दिवसाच्या आतच आपली काही अडचण असेल, काही संकट असेल, त्यांना मार्ग सापडेल. दत्तप्रभू अवश्य आपल्यावर कृपा करेल.
आपल्या जीवनामध्ये यश संपादन होईल, आपल्या संसार जीवनामध्ये आनंद प्रकट होईल. ही साधना तुम्ही अवश्य करा. सर्वांनी ही साधना केली, आपल्यामध्ये आनंद प्रकट झाला, याच्यामध्येच मला आनंद आहे. म्हणून माझ्या सज्जन मित्रांनो, माझ्या भक्तिमती मातांनो, आपण ही साधना करा. औदुंबर वृक्ष जर जवळ असेल, आपण जर गुरुचरित्र पारायण केलं नसेल तर औदुंबर वृक्षाखाली श्री गुरु चरित्रामृताचा 21 वेळा पाठ करा, दिवा लावा आणि त्यांना वंदन करून श्रद्धेने ती तुम्ही साधना करू शकता कोणी, हे तुम्ही अवश्य करा. श्री गुरुदेव दत्त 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 श्री गुरुदेव.